ठिकाणी श्रींच्या पालखी दरम्यान या ठिकाणी जे सेवा करतायत आदरणीय आकाशजी फुंडकर साहेब आपल्या सोबत आहेत. साहेब, आज या ठिकाणी जी श्रींची पालखी निघलेली आहे, लाखो भावी भक्तांच्या आगमनाने आणि या ठिकाणी जी आपण जी सेवा करतायत, काय सांगणार?
दरवर्षी गजानन महाराज पंढरपूरवरनं जेव्हा वापस येतात तर त्यांना स्वगृही शेगावला मंदिरात पोहोचवण्यासाठी लाखो भाविक भक्त पैदल जाण्याची प्रथा आहे. पण ही पहिले असं होतं की खामगाव आणि आजूबाजूच्या परिसरातील लोक जायचे, पण याला आज एवढं व्यापक स्वरूप आलं आहे की आपण पाहतोय नयन दीपतील इतकी गर्दी आता व्हायला लागली आहे. अख्ख्या महाराष्ट्रातनं लोक इथं येतात आणि दिवसेंदिवस हा सोहळा वाढतो आहे. लाखो भाविक आजही पाहिलं असेल आपण, 4-5 लाखाच्या वर लोक पैदलवारीमध्ये सहभागी झाले आणि या माध्यमातून खामगाव परिसरातील ग्रामीण भागातील सर्व लोक आपापल्या परीने या लोकांची सेवा करतात. कोणी पाणी वाटप करते, कोणी खाद्यपदार्थ वाटप करते, काही लोक पाय दुखत असतील तर त्यांची सेवा करतात. या माध्यमातून हा सोहळा अधिकाधिक वाढतो आहे आणि या सोहळ्याची मी सर्वांना शुभेच्छा देतो.
साहेब, या ठिकाणी आज बाबांच्या आठवणी या ठिकाणी प्रतिक्रियेच्या माध्यमातून या ठिकाणी उजाळा देत आहेत. बाबांच्या कार्य जे आहे आणि तेच कार्य या ठिकाणी आपण पुढे नेत आहेत, त्याबद्दल काय सांगणार?
नाही, भाऊसाहेबांनी नेहमीच जनतेची सेवा करण्याचा वसा घेतला होता. विशेष करून शेतकऱ्यांसाठी त्यांनी अख्खं आयुष्य म्हणजे त्यांच्या सेवेत घालवलं आणि तोच विचार घेऊन मी पुढे चालतोय आणि आम्ही भविष्यात जनतेची, शेतकऱ्यांची सेवा होईल या दृष्टीने काम करतो.